आज आपण बनवणार आहोत भिजवून केलेली पांढऱ्या चवळीची भाजी. मी इथे अर्धी वाटी कोरडी चवळी 5 ते 6 तास भिजत घातली होती. ती भिजल्यानंतर एक वाटी भरते. एक वाटी मोठ्या साईजची भिजवून घेतलेली चवळी, एक टोमॅटोची पेस्ट, एक कांदा उभा चिरलेला, एक चमचा मिरची पावडर, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची. सगळ्यात पहिला गॅसवर कुकर ठेवून त्यामध्ये चवळी घालायची. नंतर त्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं. जर तुम्हाला थोडी रस्सेदार दाटसर भाजी हवी असेल तर पाणी अर्धा ग्लास जास्त घालायचं, म्हणजे तेच पाणी भाजीसाठी वापरता येतं. मी इथे सुकी भाजी करणार आहे, त्यामुळं एक ग्लास पाणी पुरेसं आहे. एक चमचा तेल घालायचं, म्हणजे चवळी मऊ शिजते. पाव चमचा हळद घालायची, चवीनुसार मीठ. चवळी शिजताना मीठ घातल्यामुळं चवळी चवीला छान लागते. आता कुकरला झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या करायच्या. मिक्सरच्या भांड्यात मिरची, आलं, लसूण हे सर्व घालून जाडसर वाटून घ्यायचं. तयार झालं आहे मिरची आलं लसणाचं वाटण. कुकर थंड झाल्यानंतर झाकण काढून चेक करायचं चवळी शिजली आहे की नाही ते. तुम्ही पाहू शकता चवळी छान मऊ शिजली आहे. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये एक पळीला थोडं जास्त तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की मोहरी घालायची, पाव चमचा जिरं घालायचं, कढीपत्ता घालायचा, उभा चिरलेला कांदा घालायचा. कांदा थोडा वेळ परतून घ्यायचा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि न विसरता बेल आयकॉन दाबा. एक चमचा आलं लसूण मिरची याचं वाटण घालायचं. हे सर्व छान परतून घ्यायचं. एक चमचा मिरची पावडर घालायची. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, कारण आपण यामध्ये मिरचीसुद्धा घातलेली आहे. टोमॅटोची पेस्ट घालायची. आता हे सर्व छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. अशा पद्धतीने जर 5 ते 6 तास चवळी भिजवून भाजी केली तर चवीला अप्रतिम लागते. अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा जिरा पावडर घालून थोडा वेळ परतून घ्यायचं. आणि शिजवून घेतलेली चवळी पाण्यासहित घालायची.
चवीनुसार मीठ घालायचं. मिठाचं प्रमाण गरजेनुसारच घालायचं, कारण आपण चवळी शिजवताना सुद्धा मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मस्त अशी दाटसर भाजी तयार झाली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.
तयार झाली आहे मस्त टेस्टी चवळीची भाजी. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं चवळीची भाजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.